नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी व्याकरणचे आपण खूप महत्त्वाचे क्वेश्चन बघत आहोत. यामध्ये पहिला क्वेश्चन आहे, एकादशीच्या घरी शिवरात्र या म्हणीचा अर्थ खालीलप्रमाणे कोणता आहे? तर यामध्ये नंबर एक ऑप्शन आहे झटापट निकाल लावणे, त्यानंतर एकाच मार्गावर मार्गावरची दोन कामं करणे, हे पण याचं ऑप्शन नाही आहे. त्यानंतर एकजुटीने राहणे, हे पण त्याचं ऑप्शन नाही. तर एकादशीच्या घरी शिवरात्र या म्हणीचा योग्य अर्थ काय आहे? तर अडचणीच्या मागे अडचण येणे, म्हणजे एक अडचण चालू आहे अजून दुसरी अडचण येणे, म्हणजे एकादशीमुळे उपवासी आहे आणि त्यात अजून महाशिवरात्र आली, अजून दुसरा उपवास, म्हणून अडचणीच्या मागे अडचण येणे, म्हणून त्याला म्हटलं जातं एकादशीच्या घरी शिवरात्र. अशा प्रकारचं ऑप्शन नंबर तीन हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी ओळखायची आहे. तर यामध्ये चुकीची जोडी बघत असताना आकाश त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे पाताळ. त्यानंतर उकल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे गुंतागुंत. त्यानंतर निराळा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे सारखा. आता यामध्ये तिन्ही बघा, उकल विरुद्धार्थ गुंतागुंत, निराळा विरुद्धार्थ सारखा, आकाश विरुद्धार्थ पाताळ, हे विरुद्धार्थी शब्दाची योग्य जोडी, परंतु चुकीची जोडी यामध्ये बघा सुंदर आणि सुंदर या शब्दाचा समानार्थी शब्द पण मनोहर आहे, म्हणजे सुंदर असेल तर त्याच्या विरुद्धार्थी कुरूप पाहिजे, परंतु या ठिकाणी ही चुकीची जोडी, म्हणून ऑप्शन नंबर चार हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की ज्यांची किंमत होऊ शकणार नाही असे. आता ज्याची किंमत होऊ शकणार नाही असे काय आहे? तर त्याचं उत्तर आहे अनमोल. ज्याचं कुठल्याही प्रकारचं मोल नाही अशा प्रकारचा जर एखादा घटक असेल तर त्याला अनमोल म्हटलं जातं. ज्याचं वर्णन करू शकत नाही तसं अवर्णनीय, ज्याची तुलना होत नाही असं अतुलनीय, म्हणून या ठिकाणी ज्याची किंमत होऊ शकत नाही त्याला म्हणलं जातं अनमोल. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की तोष या शब्दासाठी समानार्थी नसलेला शब्द ओळखा. आता तोष या शब्दाचा अर्थ काय होतो? तर तोष या शब्दाचा अर्थ आहे आनंद. तोष या शब्दाचाच अर्थ आहे हर्ष. त्यानंतर तोष या शब्दासाठी समानार्थी असलेला शब्द आहे समाधान. म्हणजे हे तीनही शब्द समानार्थी आहे, परंतु या ठिकाणी प्रशंसा शब्दाचा अर्थ हर्ष, आनंद, समाधान असा होत नाही. प्रशंसा म्हणजे काय तर स्तुती करणे, म्हणून हा समानार्थी नसलेला शब्द आहे, म्हणून ऑप्शन नंबर तीन हे याचं उत्तर आहे. आहे अंतःकरणात तिळतिळ तुटणे.
मग या शब्दाचा योग्य अर्थ बघायचा आहे तर अंत वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय आहे? तर अंतःकरणात तिळतिळ तुटणे म्हणजेच अतिशय वाईट वाटणे या शब्दाचा हा अर्थ आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की पुढील वाक्यातील उद्देश भाग ओळखा. आता आपल्याला माहीत आहे की उद्देश उद्देश म्हणजे कर्ता आणि विधेय विधेय म्हणजे क्रियापद. म्हणून या ठिकाणी आपल्याला जो भाग ओळखायचा आहे तर तो कोणता आहे? उद्देश भाग ओळखायचा आहे, म्हणजे कर्ता आणि त्यासंबंधीची अधिकची माहिती देणारा अगोदरचा भाग. यामध्ये क्रियापद कोणतं आहे? तर वाक्यातलं क्रियापद आहे पूर्णपणे करते. म्हणून या ठिकाणी जे नृत्य करते तर नृत्य करणारे कोण आहे? तर नृत्य करणारी आहे वैभवी. म्हणून वाक्यामध्ये नृत्य करण्याची जी क्रिया आहे तर नृत्य करण्याची क्रिया कोण करत आहे? वैभवी. म्हणजे दिलेल्या वाक्यातला उद्देश उद्देश कोण आहे? वैभवी. आणि वैभवीबद्दलची अधिकची माहिती कोण सांगत आहे? आमच्या वर्गातील. म्हणून आमच्या वर्गातील वैभवी हा जो भाग आहे तर हा पूर्णपणे उद्देशचा भाग आहे. म्हणून ऑप्शन नंबर दोन हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा. पुढील क्वेश्चन आहे की बालकवी या बालकवी या टोपण नावाने ओळखले जाणारे जे लेखक आहे ते कोण आहे? बालकवी. आता यामध्ये बघा चार जे ऑप्शन आहे वेगवेगळे, तर चार ऑप्शनमध्ये आपल्याला माहिती बघत असताना जे प्रल्हाद केशव अत्रे आहे यांनी जे लेखन केलं तर ते केशव कुमार या नावाने केलेलं आहे. प्र के अत्रे म्हणजेच कोण? तर केशव कुमार. त्यानंतर जे नारायण सूर्याजी पंत ठोसर आहे यांचं जे टोपण नाव आहे ते आहे रामदास. त्यानंतर जे कृष्णाजी केशव दामले आहे यांचं टोपण नाव आहे केशवसुत. आणि बालकवी या टोपण नावाने कोणाला ओळखले जाते? तर बालकवी म्हटलं जातं त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना. त्र्यंबक बापूजी ठोंबरे म्हणजेच बालकवी. अशा प्रकारचं ऑप्शन नंबर तीन हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की नळे इंद्राशी असे बोलिजेले. नळे इंद्राशी असे बोलिजेले या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. आता प्रयोग म्हणल्याच्या नंतर आपल्याला माहिती आहे कर्तरी, कर्मणी, भावी असे प्रयोगाचे मुख्य प्रकार तीन आहे. परंतु या ठिकाणी जे नळे इंद्राशी असे बोलिजेले हे जे वाक्य आहे की हे वाक्य पुराण किंवा प्राचीन <clears throat> कर्मणीचा, म्हणजे एखाद्या पोथी पुराणामधलं वाक्य जर असेल किंवा प्राचीनकालीन वाक्य असेल तर तो जो प्रयोग असतो प्राचीन किंवा पुराण कर्मणी, म्हणून बोलिजेले, नळे इंद्राशी असे बोलिजेले, तो काय कर्म करीजे लघु लेकराने, अशा प्रकारचं वाक्य हे पण प्राचीन किंवा पुराण कर्मणी प्रयोगाचं आहे. जो जो की जे परमार्थ लाभो अशा प्रकारचं वाक्यही कशाचं आहे तर प्राचीन किंवा पुराण कर्मणी प्रयोगांचे ही वाक्य आहे. म्हणून ऑप्शन नंबर तीन हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की द्वंद्व समासाचा पर्याय ओळखायचा आहे. आता समासाचे जे मुख्य प्रकार आहे चार, अव्ययीभाव असेल, तत्पुरुष असेल, त्यानंतर द्वंद्व असेल किंवा बहुव्रीही असेल, असे चार वेगवेगळे प्रकार असल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला द्वंद्व समासाचा प्रकार ओळखायचा आहे. द्वंद्व समासामधले दोनही पदे महत्त्वाचे असतात. यामध्ये ऑप्शन नंबर एक बघा, राम लक्ष्मण. म्हणून राम लक्ष्मण शब्दाचा जर विग्रह केला आपण तर राम आणि लक्ष्मण असा त्याचा विग्रह होतो. म्हणून राम आणि लक्ष्मण हे दोनही पदे महत्त्वाचे आहे आणि दोनही पदे महत्त्वाचे असल्या कारणामुळं हा जे ऑप्शन आहे हा द्वंद्व समासाचा आहे. जर निळकंठ म्हणले तर निळा आहे कंठ ज्याचा असा तो कोण तर शंकर, म्हणजे दोन्ही पदावरून तिसऱ्याच पदांचा बोध होतो, म्हणून हे पूर्णपणे बहुव्रीही समास आहे. त्यानंतर बघा पंचवटी. पंचवटी म्हणजे पाच वट्यांचा समूह, म्हणजे या ठिकाणी माहिती देत असताना पंच म्हणजे संख्या दाखवलेली, म्हणून हा द्विगु तत्पुरुष समास आहे. आणि त्यानंतर नास्तिक, नास्तिक म्हटल्याच्या नंतर नाही आस्तिक असा तो, म्हणजे हा पण बहुव्रीही समास आहे. म्हणून या ठिकाणी द्वंद्व समास कोणता आहे तर त्याचं ऑप्शन आहे राम लक्ष्मण. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे यावर्षी पीक पाणी चांगले यावे या वाक्याचा अर्थ ओळखा. आता पीक पाणी चांगले यावे म्हणून या वाक्याचा जो अर्थ आहे तर या वाक्याचा अर्थ बघत असताना याचं उत्तर आहे ते म्हणजे विद्यार्थी.
एखादं जे क्रियापद आहे त्या क्रियापदातील शेवटचा धातू जर वा, वी, वे असेल तर त्याला विंध्यर्थी क्रियापद म्हणतात. स्वार्थ म्हणजे फक्त काळाचा बोध होतो. आज्ञार्थीमध्ये म्हणजे आज्ञा सांगितलेली असते. जसे की आपण एखाद्या व्यक्तीला आज्ञा सांगतो, रामू पाणी आण, पूजा झाडून घे, म्हणजे आज्ञा सांगितली, काम सांगितले, म्हणून त्याला म्हणतात आज्ञार्थी वाक्य. संकेतार्थी वाक्य, जर संकेतार्थी वाक्य असेल तर संकेत असतात. संकेत म्हणजे काय? जर तर, जरी तरी, असे जर वाक्य जर तरनी दोन वाक्य जोडलं असेल तर ते असतात संकेतार्थी. म्हणून यावर्षी पीक पाणी चांगले यावे वाक्याचा अर्थ काय आहे? तर वाक्याचा अर्थ आहे विंध्यर्थी क्रियापद. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा. पुढील क्वेश्चन आहे संधीचा निष्पाप या शब्दाची संधी ओळखायची आहे. आता निष्पाप या शब्दाची संधी ओळखत असताना याचा विग्रह होतो नि अधिक पाप, नि अधिक पाप. म्हणून या ठिकाणी जर आपण विग्रह जर केला तर विग्रह केल्याच्या नंतर विग्रह कसा होईल? न अधिक ई अधिक विसर्ग, त्याच्यानंतर पाप, लक्षात ठेवा म्हणजे प. तर यामध्ये बघा विसर्गाच्या अगोदर जर ई किंवा उ आलेला असेल आणि विसर्गाच्या नंतर जर क, ख, त्याच्यानंतर प, त्यानंतर फ हे जर शब्द आले तर हे शब्द आल्याच्या नंतर त्या संपूर्णपणे विसर्गाचा श होतो. म्हणून नि अधिक पाप बरोबर निष्पाप, म्हणून ऑप्शन नंबर दोन हे याचं उत्तर आहे. निष्पाप या शब्दाची संधी कोणती आहे? तर संधी आहे पूर्णपणे नि अधिक पाप म्हणजे विसर्ग संधी आहे, परंतु विसर्ग संधीमध्ये नि अधिक पाप या ठिकाणी माहिती बघत असताना आपल्याला विग्रह कोणता आहे तर ऑप्शन नंबर दोन. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की दिलेल्या पर्यायातून अर्धस्वर ओळखा. आता वर्णमालेमध्ये अर्धस्वर किती आहे? तर अर्धस्वर आहे चार. अर्धस्वर किती आहे? चार. कोणकोणते? य, र, ल, व. या ठिकाणी माहिती बघत असताना य, र, ल, व हे चार अर्धस्वर असल्याच्या नंतर या चार अर्धस्वर जे आहेत त्यापैकी या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे की अर्धस्वर कोणता आहे. तर या ठिकाणी य हा अर्धस्वर आलेला आहे, म्हणून ऑप्शन नंबर जे एक आहे तर एक हे पूर्णपणे अर्धस्वरांचं आहे. श, स आणि स हे उष्मे किंवा घर्षक आहे. ह महाप्राण आहे, ळ बाळाचा स्वतंत्र वर्ण आहे. म्हणून ऑप्शन नंबर एक हे याचं उत्तर आहे की अर्धस्वर कोणता आहे? य आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की मनु मनुष्य या नामाचे भाववाचक नाम ओळखायचे. आता मनुष्य या नामाचे भाववाचक नाम कोणते आहे? तर ते आहे मनुष्यत्व. म्हणून मनुष्यत्व हे भाववाचक नाव आहे. आपल्याला एखाद्या नामाचे भाववाचक नाम जर तयार करायचे असेल तर त्याला य, त्व, पण, पना, ता, ई, वा, आई, गिरी, की अशा प्रकारचे शब्द प्रत्यय लावावे लागतात. म्हणून या ठिकाणी मनुष्य, मनुष्यत्व हे भाववाचक नाम आहे. म्हणून ऑप्शन नंबर चार. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा की काळी गाय पांढरे दूध देते. म्हणून या ठिकाणी जे अधोरेखित केलेला शब्द आहे तो आहे काळी. आणि काळी हा शब्द अधोरेखित केल्याच्या नंतर आपल्याला विचारलेल्या आहे शब्दाची जात सांगा. शब्दाच्या एकूण जाती आहे आठ, चार विकारी आणि चार अविकारी. मग यामध्ये काळी गाय म्हणल्याच्या नंतर नाम आहे का? तर नाही. सृष्टीतील एखादा घटक ओळखण्यासाठी दिलेली खूण किंवा चिन्ह म्हणजे नाम. नामाच्या ऐवजी येणारा शब्द म्हणजे सर्वनाम. परंतु या ठिकाणी बघा, नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणारा शब्द असतो विशेषण. मग गायीबद्दल अधिकची माहिती दिलेली आहे. गाय कशी आहे? काळी आहे. एखाद्या व्यक्तीबद्दल माहिती देत असताना आपण काय म्हणतो की एखादा व्यक्ती आहे, कसा आहे? काळा आहे, गोरा आहे, त्याबद्दलची अधिकची माहिती दिली. म्हणून काळी गाय हे काय आहे? तर विशेषण आहे. तर म्हणजे ऑप्शन नंबर तीन हे याचं उत्तर आहे. या ठिकाणी माहिती देत असताना ऑप्शन नंबर तीन. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की प्रमाणे या शब्दयोगी अव्ययांचा प्रकार ओळखा. आता प्रमाणे म्हणल्याच्या नंतर या ठिकाणी जर एखाद्या शब्दामध्ये किंवा आपण प्रमाणे या शब्दाची अव्ययाची जात सांगत असताना योग्यता, भाग, तुलना, हेतू या चार ऑप्शनपैकी त्याचं जर योग्य ऑप्शन कोणता असेल तर ते आहे योग्यतावाचक. प्रमाणे, त्यानंतर सम, त्यानंतर समान, लक्षात ठेव, बरं हुकूम, अशा प्रकारचे जे शब्द असतात ते योग्यतावाचक असतात. भागवाचकमध्ये पैकी, पोटी, आतून अशा प्रकारचे भागवाचकचे शब्द असतात. म्हणून योग्यतावाचकचे शब्द कोणते आहे? तर प्रमाणे हा शब्द कशाचा आहे? तर तो आहे योग्यतावाचक. हा शब्दयोगी अव्ययाचा प्रकार आहे. आणि त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे की शब्बास हे कोणत्या प्रकारचे अव्यय आहे?
आता शब्बास म्हटल्याच्या नंतर शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. शब्दयोगी अव्यय आपल्याला माहिती आहे, शब्दाला जोडून येतात. उभयान्वयी अव्यय दोन मुख्य वाक्य किंवा एक मुख्य वाक्य आणि दुसऱ्या उपवाक्याला जोडतात. आणि जे केवल प्रयोगी अव्यय असतात ते मानवी मनातील उद्गार असतात. शब्बास, वा वा, भले, अरे रे, आगई अशा प्रकारचे शब्द केवळ प्रयोगी अव्यय असतात. म्हणून शब्बास हा जो शब्द आहे तर हा शब्द केवळ प्रयोगी अव्ययाचा आहे, तर म्हणून ऑप्शन नंबर तीन हे याचं उत्तर आहे. अशा प्रकारे मराठी व्याकरणचे हे खूप महत्त्वाचे क्वेश्चन आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद.